नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवे विषय गणित घटक दुसरा समांतर रेषा व छेदिका पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल्स या उपघटकाचा आपण अभ्यास करीत आहोत. अंतिम उपघटक आपण पाहणार आहोत. दिलेल्या रेषेला समांतर रेषा काढणे, to draw a line parallel to the given lines. रचना पहिली आहे, दिलेल्या रेषेला रेषेबाहेरील बिंदूतून गुण्याच्या सहाय्याने समांतर रेषा काढणे. आता एल ही दिलेली रेषा आहे आणि पी बिंदूतून या दिलेल्या एल रेषेला समांतर रेषा काढायच्या आहेत. गुण्याच्या सहाय्याचा वापर करायचा आहे. या ठिकाणी हा तीस साठ नव्वदचा गुण्या कशा पद्धतीने पकडलेला आहे पहा. हा बिंदू आहे, त्या बिंदूतून रेषा काढायची आहे. त्या बिंदूला लागून आणि हे आडवा भाग आहे त्या गुण्याचा, तो एल रेषेला समांतर धरायचा आहे. पहा या ठिकाणी अशा पद्धतीनं हा तीस साठ नव्वदचा गुण्या धरलेला आहे. दुसरा पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद मापाचा आहे, तो असा पकडायचा. या बाजूला घासून काटकोन करणारी उभी रेषा आहे, तिला असा घासून त्या बिंदूजवळ वरची आडवी कडा न्यायची आणि या ठिकाणी अशी रेषा मारायची. ओके, आणि परत ती पाठीमागं वाढवायची. अशा पद्धतीनं गुण्याच्या सहाय्यानं दिलेल्या रेषे बाहेरील बिंदूतून बिंदूतून पीला समांतर रेषा रेष पी बिंदूतून दिलेल्या रेषेला समांतर रेषा काढलेली आहे. रचना दोन म्हटलेलं आहे, दिलेल्या रेषेला तिच्या दिलेल्या रेषेला दिलेल्या अंतरावर समांतर रेषा काढणे. रेषा एलला अडीच सेमी अंतरावर समांतर रेषा काढणे. या ठिकाणी प्रथम एल रेषा काढलेली आहे, त्या रेषेला आपण अडीच सेंटीमीटर तीन सेंटीमीटर अंतरावरती समांतर रेषा काढण्यासाठी या ठिकाणी पहा आडवी रेषा आहे, आडवी कडा आहे त्या पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद मापाची. इथून आपण चार तीन सेंटीमीटर तीन सेंटीमीटर नंतर अडीचच्या ऐवजी तीन सेंटीमीटर घेऊया. इथं पी बिंदू घेतला. ओके, तर आणखी एका ठिकाणी घेऊया, तेवढ्याच तीन सेंटीमीटर अंतरावरती हा क्यू बिंदू, पी आणि क्यू जोडायचे, कारण पी आणि क्यू हे दोन्ही बिंदू या ठिकाणी तीन सेंटीमीटर अंतरावरती या रेषेपासून आहेत पी आणि क्यू बिंदू. ओके. रेषा रेषा एलला तिच्या बाहेरील तीन सेंटीमीटर अंतरावर, रेषा एलपासून तीन सेंटीमीटर असणाऱ्या पी बिंदूतून एल रेषेला एम रेषा ही समांतर काढण्यासाठी आपण ए बिंदूतून प्रथमतः तीन सेंटीमीटर अंतरावरती हा पी बिंदू घेतलेला आहे. नंतर बी पासून तीन सेंटीमीटर अंतरावरती क्यू बिंदू घेतलेला आहे. पी आणि क्यू जोडल्यामुळं या ठिकाणी दोन्ही अंतर तीन सेंटीमीटर आहेत, त्यामुळं समांतर रेषेमधील अंतर कधीच बदलत नाही. त्यामुळे ही रेषा आता सध्या रेषा एल समांतर रेषा M. Okay. To draw a line parallel to the given line construction, first to draw a line parallel to the given line through a point outside the given line using set square. Okay. Here steps of the construction. Draw a line L at first. Take a point P outside the line L as shown in the figure. Place two set squares touching each other, which is shown in figure. Hold set squares A and B. One, uh, one edge of the set square A is close to the point P. Okay. Draw a line along the side edge of B. Okay. This line. Name the line as a M. Line M is a parallel to line L. Okay. As is shown in here. Okay. Place two set square touching each other. Hold set square. This A and B, one edge of set square A is close at the point P. Okay. As it is. Okay. Construction second, to draw a parallel line to a given line at the given distance. Draw a line L to line L at the distance two point five centimeter. Okay. This centimeter, this is line L, taking distance three centimeter from line L. This three centimeter, okay. Distance A B three centimeter, distance B Q also three centimeter, okay.
P is three centimeter from L, Q is also three centimeter from L. Distance between two parallel lines not changed. Therefore line L parallel line M. Okay. घटक तिसरा आपण पाहणार आहोत घातांक व घनमूळ, इंडायसेस अँड क्यूब रूट्स. आपण मागील इयत्तेमध्ये घातांकाचा आणि त्याच्या नियमाचा इयत्ता सातवीमध्ये अभ्यास केलेला आहे. इथं दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन पाच वेळा आहे. या गुणाकारातील संख्या थोडक्यात आपण दोनचा पाचवाच लिहितो. दोन पाया आहे आणि पाच हा घातांक आहे, याचाच अर्थ दोन पाच वेळा आहे. दोनचा पाच ही घातांकित संख्या आहे, हिला आपण घातांकित संख्या म्हणतो. ओके. घातांकाचे नियम पाहत असताना यम आणि एन या पूर्णांक संख्या आहेत. पहिला नियम आहे घातांकाचा. पहिला नियम आहे एचा यमवा घात गुणिले एचा एनवा घात बरोबर एचा यम अधिक एन. पाया समान आहे, समान पाया गुणाकार असेल तर घातांकांची बेरीज. Here m and n are integers. Okay, then first law. उदाहरणार्थ आपण पाचचा चौथा घात गुणिले पाचचा तिसरा घात केला तर पाया समान आहे, गुणाकार आहे, घातांची बेरीज चार अधिक तीन पाचचा सातवा. ओके, पाचचा चौथा गुणिले पाचचा तिसरा बरोबर पाचचा सातवा. Five raise to four into five raise to three is equal to five raise to four plus three is equal to five raise to seven. Okay, here five four times, here five three times. How to total? How many times five? Seven times. Okay, second law, दुसरा नियम आहे घातांकाचा, एचा यमवा घात भागिले एचा एनवा घात, एचा यमवा घात भागिले एचा एनवा घात. समान पाया या ठिकाणी भागाकार आहे, समान पाया आहे, भागाकार आहे, घातांची वजाबाकी यम वजा एन. या ठिकाणी यम साहजिकच एनपेक्षा मोठा असायला हवा. या ठिकाणी सातचा पाचवा घात भागिले सातचा तिसरा घात बरोबर समान पाया भागाकार आहे, घातांची वजाकी वजाबाकी सातचा पाच वजा तीन सातचा दोन. ओके, म्हणजे सात पाच वेळा अंशस्थानी, सात तीन वेळा छेदस्थानी, खालच्या तीनला वरचे तीन लेवर दोन वेळा राहिले. ओके, अशा पद्धतीनं a a raise to m divided by a raise to n is equal to a is equal to m minus n, where m is greater than zero. Okay, for example seven raise to five upon seven raise to three is equal to seven raise to five minus three, that means seven raise to two. Okay, थर्ड लॉ, तिसरा नियम आहे ए गुणिले बी कंसाचा यमवा घात बरोबर एचा यमवा घात गुणिले एचा एनवा घात. तिसरा नियम आहे ए गुणिले बी कंसाचा यमवा घात, हा यमवा घात या एलाही आहे गुणिले बीलाही आहे. A into B bracket raise to m is equal to A raise to m is equal to B raise to n. Okay, उदाहरणार्थ या ठिकाणी अकरा गुणिले नऊचा पाचवा घात असेल तर हा पाचवा घात अकराला पण आहे आणि नऊलाही आहे. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर चौथा नियम आहे एचा शून्य बरोबर एक. कोणत्याही संख्येचा घात शून्य असेल तर त्याची किंमत एक असते. कितीही कंसामध्ये कोणतेही कॅल्क्युलेशन असतो, दोन छेद तीन गुणिले चार वजा पाच छेद सात, म्हणजे छेद कंसामध्ये सोडवून काही असो, घात शून्य असेल तर एक. ओके, पाचचा शून्य एकच, पाच गुणिले दहा कंसाचा शून्य म्हणजे दहाचा हे पाच आहे, पाच दोन दहाचा शून्य एकच. कोणत्याही संख्येचा घात शून्य असेल तर त्याची किंमत एकच असते. A raise to zero is equal to one. Okay, त्यानंतर एचा वजा यमवा घात बरोबर एचा एक छेद एचा यमवा, हा ऋणघात आहे. एचा वजा चार हा ऋणघात धन करायचा असेल तर एक छेद एचा चौथा घात. ओके, अशा पद्धतीनं. किंवा छेदस्थानी हा ऋणघात असेल एक छेद एचा वजा आर, तर धन करायचा असेल तर एचा आरवा घात. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर सहावा नियम आहे एचा यमवा घात गुणिले एचा एनवा घात म्हणजे घाताचा घात, एचा एनवा घात हा पाचवा, एचा यमवा घात त्याचा एनवा घात बरोबर एचा एम एन, घाताचा घात घातांचा गुणाकार. पाचचा दुसरा घात त्याचा चौथा घात आहे म्हणजे पाचचा दोन गुणिले चार बेचोक आठ, पाचचा आठवा घात. ओके, अशा पद्धतीनं. सातवा आहे ए भागिले बी कंसाचा यमवा घात गुणि बरोबर एचा यमवा भागिले बीचा यमवा. ज्या पद्धतीनं ए गुणिले बी या गुणाकारात ए गुणिले बी कंसाचा यमवा घात आहे, हा यमवा घात एलाही आहे आणि बीलाही, अशा पद्धतीनं ए भागिले बीचा यमवा घात आहे, हा यमवा घात एलाही आहे आणि बीलाही आहे. ओके, सात छेद दोनचा तिसरा घात म्हणजे सातचा तिसरा घात छेद दोनचा तिसरा घात, तिसरा घात हा सातलाही आहे आणि दोनलाही आहे. हे ओके. शेवटचा ए छेद बी कंसाचा वजा यमवा घात ए छेद बी कंसाचा वजा यमवा घात, हा वजा यमवा घात धन करायचा असेल तर आपल्याला बी छेद ए कंसाचा यमवा घात करावा लागेल. ओके, बी छेद ए कंसाचा यमवा घात अशा पद्धतीनं. उदाहरणार्थ या ठिकाणी अकरा छेद दोन चा वजा सात हा धन करायचा असेल तर अकरा छेद दोनचा व्यस्थान घ्यावा लागेल, दोन छेद अकरा आणि वजा सातचा अधिक सात अशा पद्धतीनं. ओके, या घातांकाच्या नियमावर आधारित आपण पुढे प्रश्न सोडवणार आहोत. आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी जरूर आपण स्वतः लाईक करा, आपल्या सर्व आठवीच्या विद्यार्थी मित्रांच्यासाठी शेअर करा आणि या ठिकाणी व्हिडिओ आवडला असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट कमेंट्स देऊन या ठिकाणी प्रोत्साहन द्या. धन्यवाद मित्र हो.